नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एका शेळी पालकाची भेट घेत आहोत. त्यांच्याकडे शेळ्या होत्या, पण त्यांनी शेळ्या कमी केल्या आणि बकरी पालन चालू केलं होतं. बरोबर आहे की?
हां, बरोबर.
आता आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
रामचंद्र नागनाथ मोरकाने.
बरं, मोरकाने साहेब, आपलं आता चालूला जर बघितलं तरी एकच बकरं दिसतंय.
हा, एकच राहिले आता.
किती आणली होती आणि ह्यातलं एक राहिलंय?
12 आणली होती.
12 आणली होती काय?
12 आणली होती.
12 केवढ्याची आणली होती हो?
12 आणली होती 72,000ची.
12 बकरी 72,000 रुपयाला आणली.
आणली.
कुठल्या बाजारात?
वैरागनं झाली होती, व्यापाऱ्याकडून आणली होती.
बरं, केवढी होती हो तरी अंदाजे?
अंदाजी होती एक दोन दोन महिन्याची असतील अंदाज.
2 महिन्याची?
हा, 2 महिन्याची, अडीच दोन महिन्याची.
बर बर बर. मग आणल्यानंतर सांभाळ कसा केला?
सांभाळ केला बघा, त्याला गहू आणि पेंड ही मिसळ करून चारली, मिसळ करून.
गहू आणि पेंड.
हा.
रोज एका बकऱ्यासाठी ठेवायचं का सगळ्यात मिळून ठेवायचे?
सगळ्यात ठेवत होतो आम्ही.
सगळ्यात मिळून किती ठेवत होतो?
पहिल्यांदा मका चारली.
बर.
एक क्विंटलवर मका उडविली.
बर.
पुन्हा आपली गहू पेंड चालू केली पण.
मका 1 क्विंटलभर?
हा, उडविली पहिल्यांदा.
हा, आणि परत गहू आणि गहून पेंड किती उडवली तरी?
पेंड. ते असं वरचेवर वरचेवर जाणलं होतं.
बर.
एकदम का आणले नाही.
हा.
तरी पण एक क्विंटल भर उडाला असं त्याला.
गहू?
हा.
आणि पेंड?
पेंड एक 10 किलो, त्यात जास्त नाही पेंड.
बर.
हा.
पण आणल्यानंतर तुम्ही किती दिवस सांभाळली आणि किती दिवसांनी विकली?
काहीतरी 3.5 ते 3.75 महिन्यात इकली कोकरा.
3.5 ते 3.75 महिन्यात.
म्हणजे गुढीपाडव्याला आणली.
बर.
आणि श्रावण महिन्याच्या आधी इकली म्हणा.
बर बर.
हा, मग किती महिने झाले बघा, गुढीपाडव्याला आणली.
गुढीपाडव्याला आणली होती म्हणजे मार्च महिन्यात, मार्च किंवा एप्रिलमध्ये गुढीपाडवा असतो.
हा.
बरोबर आहे?
हा हा.
लवकर म्हणजे लवकर विकली की.
हा.
पावसाळ्याच्या बर बर, ठीक आहे.
4 महिन्याच्या आतच विकली म्हणा.
बरं, आणल्यानंतर 12 पिल्यातलं काय नुकसान कोणाचं काय झालं का?
काय सुद्धा नाही झालं. एक झालं तर थोडं लंगडं अडकलं होतं.
बर.
लंगडं थोडं पाय आजू झालं पण नीट झाला पुन्हा.
बर.
हा.
आता 11 पिली जी आपली विकली ती ती केवढ्याला विकली?
हा. ती इकली बघा, काहीतरी दोन तीन इकली 11 ना.
हा.
बाकीची 12 न इकली सगळी.
11,000 रुपयाला एक असं तीन विकली.
तीन इकली.
त्याचं 33,000 रुपये आला आपल्याला.
आणि बाकीची 12,000 इकली.
बाकीची 12,000.
हा.
म्हणजे 11 बकऱ्यातली तीन 33 न विकली तर 8 राहिली.
हा.
आणि 8 बकरी ही 12-12 हजाराने विकली.
12-12. मग किती झाले बघा पैसे.
चांगला नफा झालाय मग.
होय.
बरं, आता हीच एवढं राहिले?
एकच राहिला आता.
काय आहे ह्याचं म्हणजे कारण?
ह्याचं कारण म्हणजे काल दोन होती.
बर.
त्यातली एक नेलं कापायला पोराने, पाच दोन पाच सहा जणांनी मिळून.
बर.
आणि एक राहिले, मग आता ही काटवाजा ही बी आता.
बर, उठवा बरं जरा ह्याला.
सुट.
12ला जाईल का जास्त जाईल?
हा, 12ला जाते, जास्त नाही जाणार.
बरं.
ह्याच्यात जोडी काल कापला.
ह्याचा जोडी कापला काय काल?
हा.
चांगली आहे ती पण बकरी मस्त सांभाळली ती बरं.
होय, बकरी चांगली सांभाळली होती.
आता परत कधी आणायची?
आता आणायची दिपाळीत आणायची बघा आता.
दिपाळीत?
हा, दिपाळी टायमाला बघा.
बरं.
सोयाबीनचा सीझन संपला का आणायची पुन्हा, मग जरा पावसाळा कमी होतोय.
हा. बरं. शेतकरी मित्रांनो, बकरी पालनाच्या माहितीबाबत माहिती व्हावी आपल्या सगळ्यांना म्हणून आपण हा व्हिडिओ काढत आहोत. बकरं चांगलं कट्टा सांभाळ. आता सुद्धा ह्याला काय काय खुराक आहे का? पेंड आणि गहूच?
आता काय नाही, गहून पेंड चारतो विषय विषय आपले.
बरं बरं. एक टाइम?
एक वजळ वजळ चारायचं आपलं.
एक टाइम?
हा, एक टायमाला चारायचं.
संध्याकाळी ठेवता का सकाळी?
संध्याकाळी, संध्याकाळी, संध्याकाळी.
दररोज संध्याकाळी?
हा, सकाळ नाही.
बरोबर. लय चांगलं आहे बकरं, कट्टा आहे नुसतं. बाकीची बी सगळी अशीच होती का?
सगळी सगळी अशीच होती. सगळी पिली मस्त सांभाळली. पुन्हा ही कारवडी दोन आणल्या त्या, याला काढून टाकायला पाहिजे आपल्याला.
बरं बरं बरं. कालवडी केवढ्याची आहे त्या?
हे आणले बघा 35,000ला दोन.
चांगले आणले ही बी.
हा.
आता गाभण आहे त्या, कशा आहे त्या?
ते भरलं एक पलीकडे.
असं आहे काय?
हा, ही नाही आणि भरत.
बरं बरं. ही 35ला दोन आणून किती दिवस झाले?
हे आणलं महिना झाला बघा.
एक महिना झाला का? बऱ्या मिळाल्या त्या किमतीनं.
हा.
मोरकानी बरं का तुम्ही 72,000त 12 बकरी.
हा.
72,000त 12 एकाच बाजारातली?
हा, एका बाजार एक बारच आणली.
बरं बरं. एकाच व्यापाऱ्यापासली का?
व्यापाऱ्या एका एका व्यापाऱ्यापासली, म्हणजे किलोवर घेतली होती, म्हणजे आमची पोरं आणि मालकीन घेतली.
बरं.
हा. किलोवर 375 रुपये किलो ना आणली होती बकरी.
असं आहे, किलोवर आणली होती काय?
किलोवर आणली होती.
बरं बरं बरं.
हा.
लय भारी मिळाली आणि पैसे बी चांगले झाले.
पैसे चांगले झाले. आता 4-2 हजार गेल्या बी असते लागाव त्याच्याबद्दल.
नाही काय आता अहो तुमच्यात आणून नुकसान झालं नाही, तुम्ही सांभाळ चांगला केला ना, असली कट्टा बकरी विकली मोठी करून म्हणजे जोक नाही ना.
<laughs> हा.
असा हिशोब करा की. छान आहे, माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
होय होय होय, धन्यवाद.